खर म्हणजे भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या सामन्याला परवानगी देणं भाजपा सरकार महान प्रखर राष्ट्रभक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहानी ही त्यांच्या राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी पेलगावचा हल्ला त्या हल्ल्यात ठार झालेले सव्वीस आमचे निरपराध लोक त्यांच्या बायकांच्या कपाळावरचा पुसला गेलेला सिंधू यावर नरेंद्र मोदींनी जो छाती पिटण्याचा कार्यक्रम केला होता राजकीय त्याचं काय झालं भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवाद आणि देशभक्ती हे ढोंग आहे हे ढोंग यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यातून भारतानं माघार घेतलेली आहे दहशतवादाच्या कारणामुळे सुरक्षेच्या कारणामुळे श्रीलंका असेल पाकिस्तान असेल अनेक ठिकाणी माघ हे काही नवीन नाही आहे पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले आहेत म्हणजे अमित शहाचे आणि भारतीय जनता पक्ष जय शहा दुबईतच आहे आणि ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाही कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहेत सामना तुम्ही आयोजित केलेला आहे तुम्ही त्याचे प्रमुख आहात नरेंद्र मोदी यांना कोणतीही नैतिकता राहिलेली नाही राष्ट्रभक्तीच्या संदर्भात आणि त्यांच्या अंधभक्तांना सुद्धा पापा वार रुकवा सकते है। बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते हैं, लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मैच नहीं रुकवा सकते समझा रशिया और यूक्रेन का वॉर रुकवा सकते के दबाव में हिंदुस्तान पाकिस्तान का भी वॉर रुकवा सकते हैं, ट्रंप के दबाव में लेकिन भारत पाकिस्तान क्रिकेट का मैच थामू शकत नहीं अशी काय मजबुरी आहे असा कोणता पैशाचा खेळ याच्यामध्ये आहे या पैशाच्या खेळात नक्की कोण कोण गुंतलेला आहे या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे काल आंदोलनाची घोषणा केली शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या आंदोलनाची व्याप्ती आता फक्त महाराष्ट्रापुरती राहिली नाही देशभरात हा विचार देशभरात फुफावलेला आहे आणि अनेक राजकीय पक्ष काल आपने आंदोलन केलं आज पंजाबमध्ये आंदोलन होत आहे आणि शिवसेनेचे ज्या ज्या राज्यामध्ये युनिट त्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत आहे लोक व्यक्तिगतरित्या आंदोलन करतात दिल्लीमध्ये ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल आतापर्यंत ते दाखवत दाखवत होते ना काहीतरी त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आणि त्या राष्ट्रद्रोहाला अशा प्रकारच्या पाठिंबा देणाऱ्या रेस्टॉरंटची नावं आम्ही लोकांसमोर आणू महाराष्ट्रात सुद्धा हेच होईल ज्या रेस्टॉरंटमध्ये ज्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी क्रिकेटचे सामने दाखवले जातील त्यांची नावं सार्वजनिक केली जातील लोक लोकांपर्यंत पोहोचवली जातील हा एक ट्रेड देशभरात सुरू आहे महाराष्ट्रात सुद्धा सुरू राहणार सुदैवानं काल उद्धवजींनी सांगितलं की दुबई होणाऱ्या अबुधाबीत वगैरे होणार क्रिकेट मॅच ची विक्री होत नाही पण गॅम्बलिंग होणार दुबईत काही शाप असलेले गॅम्बलिंग होणार मनी लॉन्ड्रिंग होणार हे सगळं होणार सौरभ जी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची कि भारत भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो काय ते मणिपूरला यासाठीच गेले फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाही ते आजच्या भारत पाक क्रिकेट सामनाला जो विरोध होतो आहे त्याच्यावरच लोकांचं लक्ष विचलित हवं म्हणून ते मणिपूरला गेले बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे त्यांचा हिंदुत्ववाद हे जगातलं सगळ्यात मोठ ढोंग आहे बेळगाव मध्ये सव्वीस भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडला आणि आज तुम्ही त्याच पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला प्रोत्साहन दिले अनेक क्रिकेट विरोध केला पण जे क्रिकेटपटू त्या मैदानात खेळणार आहे त्यांना लाजा वाटला पाहिजे त्यांना त्या खेळाची रक्कम घेताना ती रक्ताची किंमत ते घेत आहेत आमच्या मारलेल्या निरपराध लोकांच्या त्यांच्या मनात राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती नाहीये का त्यांच्यासाठी फक्त भारतीयांनी टाळ्या वाजवायच्या एक सामना नाही खेळला एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी काय मोठं आकाश कोसळणार होत काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता अमित शहा तुम्हाला इडी लावून तुरुंगात टाकणार होता जर या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तान बरोबर खेळणार नाही तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला इडी लावणार होते गृहमंत्री त्याच उत्तर द्यायला पाहिजे बीसीसीआय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व संघटना या जय शहाच्या ताब्यात आहे तिकच नव्हे मला वाटतं चुकत नाही आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष हे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे मोहसिन नकवी आहे आणि त्या मुसिन नक्वीच्या हाताखाली सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले मंत्री अशी शेलार काम करतायत नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता त्या बोर्डाचा जर जय शाह ही मॅच टाळू शकत नव्हते तर ते त्यांनी त्यांच्या त्या पदाचा क्रिकेटमधल्या राजीनामा देऊन दुबई सोडून भारतात यायला पाहिजे होत यांचे पप्पा देशाला राष्ट्रभक्ती शिकवणार आम्हाला सगळ्यांना हिंदुत्व शिकवणार बाळासाहेब ठाकरेंचे आम्हाला दाखले देणार अमित शहा आम्हाला शिकवणार बर का बाळासाहेब ठाकरे व्यापार नाही केला अमित शहा ना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचा अधिकार नाही अमित नरेंद्र मोदींना अधिकार नाही एकनाथ शिंदेला अधिकार नाहीये बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा त्यांचा फोटो लावण्याचा मी जे वारंवार म्हणतोय तुम्ही लोकांच्या भावनाशी खेळताय आणि म्हणून इथे नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण होईल हम्म तुम्ही आम्हाला बाळासाहेब ठाकरे शिकवतात अमित शहा बाळासाहेब ठाकरे होते तो हे नाही होता बाळासाहेब ठाकरे होते तो हे नाही होता अरे अमित भाई शहा बाळासाहेब ठाकरे होते तो आज दुबई का क्रिकेट मॅच बी नाही होता समजा और तुमको मुंबई मध्ये आणे देते क्रिकेट मैच के बाद आप अपने बेटे को देशभक्ति नहीं पढ़ा पढ़ा सकते हो हमको तो क्या पढ़ा रहे हो अमित भाई आपका बेटा वहां दुबई में बैठकर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना का आयोजन करता है और हमारी माता बहनी का सिंदूर यहां उजड़ गया है तुम्हें क्या हमारा राष्ट्रभक्ति शिक्षा अमित शाह नरेंद्र मोदी तुम्हारा पदा वेशा सुधा जावा लगे तुम्ही देशाच्या भावनेशी प्रतिष्ठेशी आणि राष्ट्रभक्तीशी खेळ केलेला आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्या पक्षाचं नेतृत्व बाळासाहेब ठाकर्यांनी केलं आदरणीय हिंदुदय सम्राटांनी केलं त्या पक्षानं आज महाराष्ट्रासह देशामध्ये भारत पाक सामन्यांच्या विरोधामध्ये प्रखर निदर्शन आंदोलन आणि सिंदूर आमच्या महिला पाठवते हजारोच्या संख्येने मोदींना

त्यामुळे ड्रेसिंग रूम मध्ये तणाव आहे तुम्हाला असं वाटलं तुम्हाला असं वाटतं अजूनही आठ आज वाजता सामना आहे भारतीय भार, भारतीय माझ्या माहितीनुसार भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाहीये त्यांच्यावर जयशहाचा दबाव हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाही काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला मजबूरी है तक खेला नहीं है अनेक माजी क्रिकेट पटू ने महत्व है दबाव है जय शाह दबाव है जय शाह के दबाव के नीचे आकर ये मैच हो रही है हमारे जो क्रिकेट की टीम है उनको ये मैच नहीं खेलनी है उसने बताया है क्रिकेट बोर्ड को फिर भी जय शाह का कुछ कुछ नहीं कर सकता ये सरकार निर्लज सरकार है मोदी जी की सरकार एकदम निर्लज बेशरम सरकार है उनको राष्ट्रभक्ति का देश सेवाग हिंदुत्व का नाम लेने का कोई अधिकार नहीं तुम्हारा संधि भारतीय क्रिकेट संघान बाहर पड़ा आहोत आहो भारतीय क्रिकेट संघ खरोखर राष्ट्रभक्तींचा एक जरी थेंब असेल तिरंगा फडकवता ना तिरंगा फडकवता ना मग तिरंगा फडकवू नका मॅचचा निकाल काही झाले तिरंगा नाही फडकवायचा तुम्ही तुम्ही तिरंगा आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे आजच्या मॅचला दीड लाख कोटीच गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाईन जो तुम्हाला मी सांगतोय आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅम्बलिंग जुगार हा गुजरात मधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे दीड लाख कोटी तर गॅमलिंग आजच्या मॅच वर भारत पाकिस्तान झालेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्वॉल्व आहेत मी वारंवार आहे आणि सगळ्यात जास्त उलाढाल आजच्या मॅच वर गुजरात मधून होते काय याच्यामध्ये या गॅमलिंग मध्ये भारतीय क्रिकेट संघ सहभागी आहे का सांगा नाही ना देशासाठी खेळताय म्हणताय ना, ना? ना दे, दे� तुम्ही देशासाठी खेळताय की जय शहासाठी खेळताय हा माझा प्रश्न आहे शिवसेनेचा प्रश्न आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा प्रश्न आहे तुम्ही देशासाठी खेळताय जय शहाच्या हट्टासाठी खेळताय कोण जय शहा आज मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग होणार आहे काय करते ईडी हा काय करते आजचा सामना हा मनी लॉन्ड्रिंगची सगळ्यात मोठी केस आहे काय अमित शहा जयशाला पाठवणार पाठवणारच तिची पण राऊत एका बाजूला शिवसेना युनिटी आंदोलन करते तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांची प्रतिक्रिया आहे की खेळाकडे खेळाच्या दृष्टीने पहावे कोणताही भावनिक मुद्दा किंवा राजकारण करू नये मूर्ख राजकारण आपण ही सामना पाहणार हा असं ते म्हणतोय हो तो पाकिस्ताननीचा अर्धा पाकड्या जाय तो अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचा रक्त आहे कळलं जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाशी नाहीये कळलं अजित पवार ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातलं कोणी असतं ना तुम्ही बोलला नसता त्या सव्वीस वृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं कि तुमचा एखादा ठेकेदार जरी असा ना त्याच्यातला तरी तुम्ही बोलला नसता पण शिंदे शिवसेनेचे खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अरे चुते लोक आहेत अरे चुत्या आहेत अरे, अरे, अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चू ती रिपीट कापायचा नाही मूर्ख शतमूर्ख राष्ट्रद्रोही पैशासाठी हपापलेले दे। त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगता येतो बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा बाळासाहेब ठाकरेचं नाव घेणं बंद करा शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे छोटी कंपनी आहे शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे व्यापारी कंपनी आहे छोटी तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे आम्हाला सांगतात राष्ट्रपती शिवसेने काय तुम्ही यांच्यावर विचारताय देशात काय चाललंय देशाच्या भावना काय आहे हा त्यांची डोके ठिकाणावर आहेत का चला थँक्यू जर दाखवू द्या कोण दाखवते कोणाची राष्ट्रभक्ती दृष्टी आता कळेल सगळ्यांचं नोटिंग होणार जे दाखवतील ना त्यांना भारत माता की गै म्हणण्याचा अधिकार नाही राऊस पुण्याच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अशा हॉटेल्स रेस्टॉरंट याच्यावरती काही बोलणार लोक हा लोकांचा स्वयं बहिष्कार असणार मध्ये सुरू झाला आता या क्षण आपल्या तो विषय नंतर घेऊ आपण हा तुम्ही कोणते विषय कुठे आणू नका बोला मैं नहीं देखता हूँ जय शाह देख रहे हैं दुबई में बैठकर जय शाह ने कहा है कि मैं मैच को देखने नहीं जाऊंगा लेकिन दुबई में बैठकर अलिशान होटल में देखकर मैच में देखूंगा बहुत बड़े मेहरबानी की देश पर वो मैच नहीं देखेंगे दुबई की जो मैच हो रही है भारत पाकिस्तान वो जय शाह के दबाव में हो रही है जय शाह चाहता है मैच को हमें राष्ट्रभक्ति के पाठ पढ़ाएंगे उनके पिताजी देश के गृह मंत्री और उनके चाचा नरेंद्र मोदी जी हाँ उनके चाचा जी और पापा जी हमको देशभक्ति के पाठ पढ़ाएंगे ये उनके जो चाचा है नरेंद्र भाई मोदी तो वह रुकवा सकता है रशिया और यूक्रेन का ट्रंप के दबाव में भी वह रुकवा सकता है भारत पाकिस्तान का ऑपरेशन सिंधु रुकवा सकता है लेकिन भारत पाकिस्तान का मैच नहीं रुकवा सकते कितने कमजोर पड़ गए हैं ये ये पैसे का खेल जो चल रहा है ना गैमलिंग क्रिकेट में आज सबसे बड़ा मनी लॉन्ड्रिंग में यह मैच फिक्सिंग टीम है हमको संदेश है लेकिन जय शाह का दबाव है बीसीसीआई का दबाव है मैच खेलो नहीं तो जय शाह हमको फांसी पर लटका देगा अमित शाह हमारे खिलाफ ईडी की कार्रवाई करेगा ये दबाव है और पूरे देश में एक माहौल बन गया है दो रेस्टोरेंट और दो होटल में ये मैच दिखाने वाले हैं, लोग उनको ध्यान में रखेंगे कौन राष्ट्रभक्त है कौन दो है, आज इस देश में पता चलेगा ये क्या एशियाई क्रिकेट काउंसिल उनके अध्यक्ष कौन है पाकिस्तान बोर्ड के चेयरमैन मुख्तार मोहसिन नकवी है और उस बोर्ड में मेंबर कौन है के अंडर कौन काम कर रहे महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी के मंत्री आशीष सेलार उस बोर्ड के एशियाई क्रिकेट काउंसिल के सदस्य क्या इस्तीफा दिया नैतिकता के आधार पर हाँ कैबिनेट में बैठते हैं ना रोट दीजिए